नमस्कार, मी प्राध्यापक मोहन काळे, अकोला. माझ्या कथेचं नाव आहे समज. उठल्यापासून अशोकरावांना काहीतरी वेगळंच जाणवत होतं. सहसा त्यांची रविवारची सकाळ प्रसन्न असायची, परंतु मे महिना असूनही आणि सकाळचे 9 वाजूनही सूर्यदर्शन झालं नव्हतं. त्यांनी अंगणात येऊन पाहिलं तर आकाशात काळ्या कुट्ट ढगांनी गर्दी केली होती. धो धो पाऊस पडणार असं चिन्ह दिसत होतं. का कोण जाणे त्यांना हे चिन्ह काही चांगलं दिसलं नाही. आजपर्यंत स्वच्छ निरभ्र आकाशाप्रमाणे आपलं जीवनही आनंदी आहे. ते काळे ढग आपल्या जीवनात अंधार तर घेऊन नाही येणार ना, असा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांच्या अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. एरवी वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणाऱ्या अशोकरावांना ती काहीतरी वाईट घटनाची चाहूल वाटत होती. त्यांना एका वर्षापूर्वीचा प्रसंग आठवला. हे गरमागरम पोहे व भजी खा व मस्तपैकी कडक कॉफी करते तुम्हाला, सुनंदाबाई म्हणाल्या. हा तर अशोकरावांना आश्चर्याचा धक्काच होता. सकाळी सकाळी गरमागरम भजी आणि वर कडक कॉफी, तीही न मागता. काही पाहिजे वाटते तुला? काही नाही, तुम्ही खा अगोदर, कोमलविषयी तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, सुनंदाबाई गंभीरपणे म्हणाल्या. अशोकराव सावध झाले. त्यांनी घाईघाईने भजी पोहे संपवले, कॉफी घेतली व सुनंदाबाईंना म्हणाले, काय बोलायचं आहे कोमलबद्दल? सुनंदाबाई सोफ्यावरच्या समोरच्या खुर्चीवर बसल्या. त्यांनी हळू आवाजात म्हटलं, कोमलचं एका मुलावर प्रेम आहे. त्या दोघांनी लग्न करायचं ठरवलं आहे. अशोकराव एकदम गंभीर झाले. ते चिडले नाहीत की रागावले नाहीत. आदर्श पालकांनी अशावेळी कोणती भूमिका घ्यावी हे त्यांना चांगलंच माहीत होतं. ते डोळे मिटून विचारमग्न झाले. 3-4 मिनिटांनंतर त्यांनी शांतपणे विचारलं, कोण आहे तो मुलगा आणि काय करतो? व्यवसाय आहे, चांगले श्रीमंत आहेत ते, राजकारणातसुद्धा आहेत. मुलगा तर खूपच देखणा आहे. तुला याची कल्पना होती काय? हो, त्यांची मैत्री होती. आजकाल मुलामुलींचे मित्र असतातच. तू त्याला पाहिलं आहेस का? हो, एकदा घरी आला होता तो, तुम्ही घरी नसताना.
अगं पण मला याआधी का सांगितलं नाही तू? आम्ही सांगणारच होती, पण सांगायचं राहून गेलं. ठीक आहे, मला मुलाचं नाव आणि पत्ता सांग, मी चौकशी करतो. योग्य वाटलं तर मुलाच्या वडिलांशी बोलतो. अशोकरावांनी मुलाबद्दल व कुटुंबाबद्दल बरीच चौकशी केली. कोमल, सुनंदा, बसा या. मी मुलाची चौकशी केलेली आहे. मुलगा थोडा दादागिरी करणार आहे. त्याचे वडीलही खूप अहंकारी आहेत. त्यांना त्यांच्या पैशाचा, पदाचा, संपत्तीचा माज आहे. त्यांचे संबंधही तसेच आहेत. आपली व त्यांची बरोबरी होऊ शकते असं मला काही वाटत नाही. मुलगा जास्त श्रीमंत नसता तरी चालला असता. कोमल तिथे सुखी राहील असे मला वाटत नाही. कोमल बेटा, तू हा विचार मनातून काढून टाक. तू सुंदर आहेस, चांगली शिकलेली आहेस, तुला आम्ही चांगला नोकरीवाला मुलगा पाहतो. पप्पा, माझा निर्णय झालेला आहे बरं. मी लग्न करील तर फक्त त्या विशालशीच करीन. अरे बेटा, अशी गोष्ट आहे तर. बरीच जादू केलेली दिसते त्यानं तुझ्यावर. बेटा, वडील म्हणून, पालक म्हणून मला तुझी काळजी आहे. तू आनंदात राहावी हीच आमची इच्छा आहे. मी तुझ्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत. मला माणसं ओळखता येतात. ते घर तुझ्यायोग्य नाही असं माझं स्पष्ट मत झालेलं आहे. तुला तिथं सुख मिळणार नाही हे मी लिहून देतो. पप्पा, विशाल तुम्हाला वाटते पण तसं नाही आहे. विशाल चांगला मुलगा आहे. आई पण त्याच्या आईवडिलांशी, मी त्याच्या आईवडिलांशी काही बोलली नाही, पण विशाल मला माझ्याबद्दल बोलला आहे. तो म्हणाला की त्याचे आईवडील राजी नाहीत, त्यांना श्रीमंत सोयरा हवा आहे, पण विशाल त्यांना समजावून सांगणार आहे. पहा बेटा, लग्नाच्या आधीच त्यांना तू नको आहेस, मग लग्न झाल्यावर ते तुझ्याशी चांगलं वागतील का? कशावरून ते तुला त्रास देणार नाहीत? कमी श्रीमंत म्हणून सतत तुला टोमणे खावं लागतील. माणसानं जिथं आपला सन्मान होईल, जिथं आपलं आनंदानं स्वागत होईल, जिथं आपल्याला समजून घेतलं जाईल, जिथं आपल्या माहेरच्या मंडळींनासुद्धा आदर मिळेल, अशा ठिकाणी संबंध जोडला पाहिजे. तराजूची दोन्ही तांगडी सारख्या पातळीवर पाहिजेत. एक वर एक खाली असली तर योग्य वजन होत नाही. तसंच नातेसंबंधाचं पण आहे. माणसानं फक्त रूपाला, बडेजावाला, श्रीमंतीला भुलून निर्णय घेऊ नये.
आपलं भलं, आपलं सुख, आपला आनंद कशात आहे याचा सारासार विचार केला पाहिजे. नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आधीच विचारपूर्वक निर्णय घेतलेला बरा. मी तुझा बाप आहे बेटा. मुलीच्या भल्याचा विचार बापापेक्षा दुसरा व्यक्ती कुणीच करू शकत नाही. तुझा आनंद माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामुळे माझं अंतर्मन मला सांगते हे स्थळ तुझ्यासाठी योग्य नाही. पप्पा, वडील म्हणून तुमचं म्हणणं बरोबर असलं तरी मला विशालशीच लग्न करायचं आहे. तो तयार आहे ना लग्नाला, मग बाकीच्या शंका कशाला? तुम्ही त्याच्या वडिलांना भेटून लग्नाबद्दल बोलावं अशी माझी व आईची इच्छा आहे. अशोकराव चमकलेच. त्यांनी चमकून असं त्या आश्चर्याने सुनंदाबाईकडे पाहिलं. त्यांनी मान हलवत कोमलच्या म्हणण्याला दुजोरा दिला. तसं तर अशोकरावांची बिलकुल इच्छा नव्हती, परंतु मुलीच्या व पत्नीच्या आग्रहामुळे त्यांनी विशालच्या वडिलांची भेट घेतली. विशालच्या वडिलांनी ना आधी तर नाहीच म्हटलं, परंतु अशोकरावांच्या बऱ्याच विनवणीनंतर ते मान्य झाले. परंतु त्यांनी बऱ्याच अटी टाकल्या. 50 तोळे सोनं, 1 किलो चांदी, फॉर्च्युनर कार व खूप मोठ्या थाटामाटात लग्न. बापरे, या अटी ऐकून अशोकरावांना घामच फुटला. त्यांची सांपत्तिक स्थिती एवढी चांगली नव्हती की या सर्व अटींची पूर्तता ते करू शकतील. पण असं म्हणतात ना, मरता क्या न करता. मुलीच्या आनंदासाठी त्यांनी इकडून तिकडून रक्कम गोळा केली, बँकेचं कर्ज काढलं व मोठ्या थाटामाटात लग्न लावून दिलं. आजकालचे मुलं मुली प्रेम प्रकरण करतात. आईवडिलांनी त्यांना चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण कसं असतं की बाहेरचं जे वातावरण आहे, मुलांची संगत आहे, त्यांना विरुद्ध लिंगी पुरुषाबद्दल किंवा स्त्रीबद्दल असलेलं आकर्षण आहे, या सर्व गोष्टी त्या आईवडिलांना हिशोबातच धरत नाहीत. पालकांइतकी समज त्यांना नसली तरी ते स्वप्नांच्या जगातच राहू इच्छितात, वास्तवाशी ओळखच करून घेत नाहीत. अशोकरावांना असंही वाटलं की पालक म्हणून मुलीकडे पुरेसे लक्ष द्यायला आपणच कमी पडलो की काय, नाहीतर मुलीनं प्रेम प्रकरणाच्या भानगडीत न पडता शिक्षणाकडे, करिअरकडे जास्त लक्ष दिलं असतं. असं ते विचारात होते की सुनंदाबाईच्या आवाजाने अशोकराव तंद्रीतून बाहेर आले. अहो ऐकता का, कोमलचा फोन आला होता. फोनवर खूप रडत होती ती. तिला सासू सासरे नणद खूप त्रास देत आहेत. सासऱ्याने तर तिच्या अंगावर हात टाकला म्हणे ती. तिच्या लग्नाचा निर्णय चुकला असं म्हणत होती ती. गावाकडची मंडळी चांगली नाहीत असंही म्हणत होती. आता तर सासरच्यांनी 50 लाख रुपयांची मागणी केलेली आहे. आपल्याला तेवढी व्यवस्था करावी लागते आता.
हे ऐकल्याबरोबर अशोकराव एकदम उभेच राहिले. तू काय वेडी झाली आहेस का? मागच्याच महिन्यात 1 लाख घेऊन गेली ना ती. 50 लाख म्हणजे काय 5-10 हजार वाटले का तुला? लग्नाला एकही वर्ष पूर्ण झालं नाही, 50 लाखांची मागणी. मागणाऱ्याला तरी विचार करायला पाहिजे. लग्नासाठी काढलेलं कर्जच तर 10 वर्ष फिटणार नाही आपलं, आणि नवीन 50 लाख कुठून आणू मी? कोमलनं सांगायला नाही पाहिजे का की तिच्या सासरच्यांना की बाबाजवळ एवढे पैसे नाहीत म्हणून? तिला आपली परिस्थिती माहीत नाही काय? अहो, तिनं रडून रडून सांगितलं की पप्पा एवढी मोठी रक्कम नाही देऊ शकत. पण तिची सासू सासरा म्हणे की तू माहेरी जा आणि पैशाची व्यवस्था झाल्यावरच परत ये, नाहीतर येऊच नको. अरे माणसं आहेत की राक्षस? त्यांना थोडी तरी माणुसकी आहे की नाही? घरच्या लक्ष्मीला पैशासाठी त्रास देतात. विशालराव काही बोलले की नाही? अहो, ते विशालरावही त्यांचे आईबाबा आणि बहिणीचंच ऐकतात. त्यांचं खरं रूप आता कोमलला आत्ता आत्ता समजलं म्हणते. आधी वाटलं होतं की सासरा सासूच लालची आहेत म्हणून. विशालराव त्यांच्या 10 पावलं पुढे आहेत. कोमलची नणंद आगीत तेल टाकायचं काम करते. कोमलच्या जीवनाचं वाटोळं झालं आहे. आपल्याला वाटलं श्रीमंत आहे, देखणे आहे, तालेवार आहे म्हणून आपण लग्न लावून दिलं. पण आता पश्चाताप होत आहे. पण आता काय फायदा? हे पहा, मी तुम्हा दोघींना आधीच सांगितलं होतं की नाही की ते लोक चांगले नाहीत म्हणून. पण तुम्ही मायले की ऐकता कुणाचं? मुलीला पालक मूर्ख वाटतात, पत्नीलाही आपला नवरा अव्यवहारी वाटतो. भोगा आता आपल्या कर्माचे फळं. अशोकराव मटकन सोफ्यावर बसत म्हणाले. त्यांच्या आवाजातील वेदना स्पष्टपणे जाणवत होती. एका वर्षाआधी आपण थोडी कठोर भूमिका घेतली असती तर आज ही पश्चाताप करण्याची वेळ आली नसती. परंतु मुलीनं काही बरं वाईट करून घेऊ नये म्हणून त्यांनी अनिच्छेने का होईना कोमलच्या प्रेमविवाहाला संमती दिली होती. आता काय करायचं? कुठून आणणार तुम्ही एवढी मोठी रक्कम? सुनंदाबाई काळजीच्या सुरात म्हणाल्या. मी त्यांना एकही रुपया देणार नाही. या एका वर्षातच त्यांनी या ना त्या कार्यक्रमासाठी आणि आपणही मोठेपणासाठी करते म्हणून 7 ते 8 लाख रुपये त्यांना दिलेले आहेत. त्यांची हाव आता वाढतच चाललेली आहे. ते लोभी आहेत आणि त्यांना 50 लाख दिले तरी ते यापुढे काही मागणारच नाही, ते काही सांगता येत नाही. कुत्र्याचं शेपूट कधीच सरळ होत नसते. त्यांचे विचार बदलतील व ते आपल्या कोमलशी चांगले वागतील असा विचार करणं म्हणजे शुद्ध मूर्खपणा आहे. का हो मग आता काय करायचं आपण? ते कोमलला जास्त त्रास देतील.
हो ना, ते इतके राक्षसी व नीच आहेत की ते कोमलचा जीव घ्यायला मागे पुढे पाहणार नाहीत. त्यांना माणसाची किंमतच नाही, त्यांना फक्त पैसा हवा. मी आजच असं करतो, कोमलच्या घरी जातो आणि तिला घेऊन येतो. अहो थोडं ऐका, अशी एकदम टोकाची भूमिका घेऊ नका, तिचा संसार उद्ध्वस्त होईल. मधला काही मार्ग निघते का पहा ना. हे पहा, मी एक वडील आहे, एक पालकसुद्धा आहे. मला माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त व्हावा असं वाटेल का? आपण तिच्या संसारात कधी लुडबुड केली नाही, हस्तक्षेपही केला नाही. पण तिच्यावर जर अन्याय होत असेल तर आपण चूप राहू शकत नाही. तिच्यासाठी आपण सर्व काही केलं, आताही करू, यापुढेही करू. तिला योग्य समज नसल्यामुळे तिनं चूक केली, पण आपण तर समजदार आहोत. आपण समजदार असूनही लग्नाला होकार देऊन आपणही अप्रत्यक्षपणे चूकच केलेली आहे ना. मी जातो आणि तिला घेऊनच येतो. थांबा थांबा, मी पण सोबत येते. नको, मी एकटाच जातो. अहो, तुम्ही तिच्या सासरकडच्या लोकांशी काय बोलणार आहात? वाद वगैरे नका घालू बरं. सामोपचाराने तोडगा निघते का ते पहा. हे पहा सुनंदा, आधी मी सामोपचारानेच काही तोडगा निघतो का ते पाहणार आहे. तसं झालं तर आनंदच आहे. परंतु त्यांनी ऐकलं नाही तर मी त्यांना स्पष्ट सांगणार की माझ्या मुलीवरचा अन्याय मी खपवून घेऊ शकत नाही, सहन करू शकत नाही. मी तिला परत घेऊन येणार आहे. त्यांनी काही आडकाठी आणली किंवा धमकी वगैरे दिली तर मी सरळ पोलिसात तक्रार करणार आहे. आपण पालक म्हणून नमती घेतली का घाबरलो तर त्यांना आणखी जोर येईल व ते आणखी क्रूरपणे वागतील. पालकांनी अशा वेळी बिलकुल कच खाऊ नये, तर कडक भूमिका घ्यावी तरच ठीक आहे. असं करतो पालक संसार वाचवण्याच्या नादात काय होते की मुलगीच जिवंत राहत नाही. मुलगीच जर जिवंत नाही राहिली तर त्या समजदारीचा किंवा माणुसकीचा काही उपयोग नाही. मुलीच्या पाठीपणे आपण पालक म्हणून खंबीरपणे उभं राहणं आवश्यक आहे. ती एकटी नाही तर तिचे पालक तिच्यासोबत आहेत ही भावना तिच्या मनात निर्माण करणं खूप आवश्यक आहे. आता मुलींचं कसं असते, त्यांना वाटते सासरकडचे आपले नाहीत, माहेरकडचेही आपले नाहीत. मग अशा वेळेस त्या वैफल्यग्रस्त होतात आणि त्या वैफल्यग्रस्त विचारातून मुली आत्महत्या करतात. आपल्या मुलीला त्या वाईट विचारापासून वाचवायचं आहे. येतो मी. सुनंदाबाईंच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना विश्वास देऊन अशोकराव घराबाहेर पडले.